पोलादपूरमध्ये शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल. लोहारे जिल्हा परिषद गटातून चंद्रकांत कळंबे तर कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटातून डॉक्टर निलेश कुंभार यांचा मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. आज पोलादपूर येथे शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत जिल्हा परिषदेसाठी दोन तर पंचायत समितीसाठी तीन उमेदवारी अर्ज मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत दाखल करण्यात आले आहेत. एकोणसाठ लोहारे जिल्हा परिषद गटातून रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर एकशे सतरा लोहारे पंचायत समिती गणातून सौ अनिता अनिल भिलारे व एकशे अठरा कोतवाल बुद्रुक पंचायत समिती गणातून अविनाश कृष्णा शिंदे यांनी शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटातून डॉक्टर निलेश काशीनाथ कुंभार, पंचायत समिती गणातून अनिल दळवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर एक पंचायत समिती उमेदवार उद्यापर्यंत जाहीर करण्यात येणार असल्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी यावेळी सांगितले. कोकण तक न्यूज, पोलादपूर, रायगड.
आज चंद्रकांत कळंबे जिल्हा परिषद उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. त्यांच्या इथे अविनाश शिंदे, आमच्या अनिताताई अनिल भिलारे, दोन पंचायत समिती, एक जिल्हा परिषद. वरच्या पट्ट्यात आमचा डॉक्टर निलेश कुंभार आणि अनिल दळवी हे दिलेले आहेत. एक पाठ जो पुढचा आहे, दहा गाव आणि पलीकडचे चार गाव, पंधरा गाव, असे दहा पंधरा तेवीस ते चार, ठीक आहे, तीस गाव करू सगळे तीस गाव. तर त्यांना संध्याकाळपर्यंत तुम्हाला ते आम्ही रिपोर्ट करतो, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मंडळींना धन्यवाद देत असताना माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे की आपले मुंबईचे गाववाले जे का असतील ज्यांच्या त्यांना आपण सगळ्यांना सांगावं आणि सगळ्यांना जसं माझ्या निवडणुकीला तुम्ही सगळे लोक आपापल्या गावातले लोक घेऊन आले तसे याही निवडणुकीला आपण घेऊन यावे अशी एक नम्रतेची विनंती करतो तुम्हा मंडळींना. तर मंडळी, पाच तारखेला कोणीही कुठं न जाता, कोणीही कुठली अडचण न सांगता आपल्या ज्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन पंचायत समित्यांनी तिथं मतदान केल्याशिवाय कोणीही जायचं नाही आहे. आपल्याला दोन्ही जिल्हा परिषद चारही पंचायत समिती हे आपल्याला आपल्या निवडून आणायच्या आहेत. जे गेल्या वेळेला भूलचूक झाली ती ह्या वेळेला होता कामा नये, एक तुम्हाला विनंती करतो. मला अजून इथून माणगावला जायचं, माणचे फॉर्म भरून आलो, तुमच्या आता भरून झालेले आहे.
पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करून माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. धनुष्यबाण ही आपली निशाणी आहे, ही कोणाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला एक शुभेच्छा पण देतो की मग सांगितलं, आज तसं पाहायला गेलं तर आपल्या वेळेला किती रे पाच का साडेपाच हजार तरी होता, पावणे सहा हजार, पावणे सहा हजारचा लीड मला तुम्ही या तालुक्यातून दिला होता, त्याबद्दल तुमचा आभार. आता त्याच्यापेक्षा थोडासा जास्त लीड दोन्ही बाजूला आपल्या या चारही उमेदवारांना मिळायला पाहिजे ही विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.